घरगुती गॅस सिलेंडरचा झाला अचानक स्फोट सुदैवाने जीवितहानी टळली आज सकाळी साडेनऊच्या सुमारास सांगलीच्या गावभागात गॅस स्फोटामुळे घरगुती सामानांचे नुकसान झाले अपार्टमेंटमधल्या इतर फ्लॅटचे व वा वाहनांचेही नुकसान सांगलीच्या मध्यवर्ती ठिकाणी अपार्टमेंटमधील फ्लॅटमध्ये ठेवलेल्या गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना आघडली आहे यामध्ये फ्लॅटमधील साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे त्याचबरोबर अपारमेंटमधील इतर दहा फ्लॅटच्या काचा आणि तीन वाहनांच्या काचा देखील स्फोटच्या आवाजाने फुटल्या आहेत तसेच या ठिकाणी असणाऱ्या पाण्याच्या टाक्या देखील गॅसच्या आवाजाने फुटलेल्या आहेत व्यंकटेश केटर्स नामक व्यावसायिकाच्या या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट होता त्यांच्या फ्लॅटमध्ये सर्व साहित्याने गॅसच्या टाक्या ठेवण्यात आल्या होत्या अचानक गॅस सिलेंडरच्या टाक्यांचा स्फोट झाला प्रचंड आवाजाचा स्फोट झाल्याने अपार्टमेंटमधील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते सुदैवाने या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही मात्र अंदाजे सहा ते सात लाखाचे आर्थिक नुकसान झाले आहे सदर घटनेची माहिती मिळताच सांगली शहर पोलीस घटनास्थळी ताबडतोब दाखल झाले व्यंकटेश केटर्सच्या साहित्याबरोबर फ्लॅटधारकांच्या घरांचे काचा आणि वाहनांच्या काचा फुटल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे मात्र हा स्फोट कसा झाला हे स्पष्ट होऊ शकले नाही मी महेश खाडिलकर आज सकाळी नऊच्या दरम्यान एक जोरदार आवाज झाला आणि तो कशाचा स्फोट आहे हे कळायलाच आम्हाला जवळजवळ एक पाच दहा मिनटं गेली आणि मग लक्षात आलं की जेव्हा सगळीकडच्या कासा आणि खिडक्या सगळ्या तुटलेल्या दिसल्या तेव्हा त्याची आम्हाला ग्रॅव्हिटी कळाली आणि काय शेजारच्या फ्लॅटमध्ये संपूर्ण नुकसान होऊन सगळ्या खिडक्या त्याचे ग्रीस वगैरे सगळे उडून पडलेले आहेत पाण्याच्या तीन टाक्या वगैरे जोरदार फुटून सगळीकडे गेलेले आहेत आणि आवाज इतका जोरात होता की आजूबाजूच्या अपार्टमेंटमध्ये सुद्धा काचा सगळ्यांच्या फुटलेल्या आहेत तर पार्किंगमध्ये लावलेल्या तीन ते ती चार गाड्यांच्या काचा फुटलेल्या आहेत त्याच्या आवाजानं जोरदार आणि काचा जोरात उडून त्याच्या गाड्यावर पडलेले आहेत जवळजवळ दहा ते बारा फ्लॅट चे सगळ्या काचा फुटलेल्या आहेत सगळ्या